मी बी का नाही इटा कशी येते ते बघते. मी बी आज सगळं इथलं रोड आहे तेवढं सगळे दगड इकडे टाकते. आता बघू कसा मला येतंय, मला बघायचं आहे. हा, मला बी त्यांना वाटतंय ना हे ऐकते मला, आम्हाला ऐकते. तिघ तिघ आम्ही करतोय. कारण तिघ तिघ येत आहे का चौघ नाही तर बाया लावा अजून कामाला, मला काय घेणं देणं आहे. पण मी ऐकत नाही कोणाला सगळं. मी आता ही दगड टाकणार, मी टाकणार सगळे. हा, आगावपणात बोलते ती मी. काल दीर बोंबलत गेला आणि आता आज माझ्यापाशी दगड टाकाय नाही दे, दगड टाकाय भीती काय मी कोणाला? हा, मी बी दगड टाकते आज, सगळे दगड टाकते. जरा वेळ बसते वायशी वायशी करून करून सगळा रस्ताच मुजवते आज. बुक कुठनं इटा येते रे या. तीन आणा नाही चार लोड आणा, मला काय घेणं देणं या. पैसा आहे म्हणल्यावर तुम्ही इटा आणणारच की. हा, चांगलं घर पाडलंय आणि आता असल्या इटानं घर बांधते ती. काय ही माणसं टकुरी पडलेली ती. हे कसली दगडाचं घर होतं, हे असलं घर पाडलं या. हा, आणि इटाचं घर बांधते ती. देवा कशाला उग वायपट पैसा आहे, खर्च पैसा, वायपट पैसा घालवते ती, मुद्दामून करते ती. याचं नको त्याचं नको, नुसता पैसा. हा, काय तर सोनं करून ठेवलं म्हणजे जवळच उपयोगी येतंय. ह्याला पैसा घालव, त्याला पैसा घालव, वर बी घर बांधलं, हिथं बी घर. आता घर बांधून अशी किती माणसं आहे ती राहायला? हा, होते आपल्या दोन खोल्या, एक वरची होती, तीन खोल्या, म्हणाल तेवढी माणसं बसत होती. हा, स्वांग पाहिजे व, नुसतं पैसा कशात तरी ही घालवायला ना. नाही असा पैसा दिसून येतोय म्हणून तशी करते ती हो. हा, आणि मी म्हणते ते खरंच आहे. ए चार लोड आणा, पाच लोड आणा, तुम्ही पैसा दाबलाय म्हणल्यावर तुम्ही पैसा हळूहळू काढणार. हा, पण मी राग येतो ना, लय का बाल दाबलोय म्हणते आम्ही. अगं दाबलंय तुझ्या नवऱ्यानं, हा, त्यामुळं तुम्ही आयटीत उड्या मारताय ना. तुला काय या? हा, नवरा सांगल दीर सांगल तशी बोंबलत बसती याच. हा, चुलीवर स्वयंपाक करायला लागल्याशिवाय माणसाला. अगं एवढी हे करते तर तुझी माया येते का? एवढी उन्हात भाऊजाय बायको काम करते तर एखादं कोण का तुला कसं गॅस आणून देणार ग? हा, इथं सॉंग सांगायला लागलेच मला. हा, हिंमत असली तर आणा की गॅस, करा स्वयंपाक आणि खावा मग तुमच्या तुम्ही. हा, चुली कशी आबत्तीच अब्दन, आपल्याला काय घेणं देणं आहे. ए जसं करणे तशी भरणी. हा, मला बी का नाही तसंच केलं होतं, वरती खाऊन देत नव्हती ना एकत्र, माझी मी करून खात होती, म्हणून तुझ्या वेळ आली ग पुण्य. लय खालीच आहे, वर नाही फेडून जायचं, खालीच फेडून जायचं आहे सगळं आता. हा, त्यामुळं पहिल्यानं माणसानं का नाही नीटच वागावं, चांगलं वागावं, नखऱ्यात वागू नये. नखरं केलं की नाही नखरं फेडा येत्यातच.
ही करते ना अमको करते, मी बी बघते आता. सगळी दगड हळू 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 टाकते का नाही, एक ना एक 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 करत सगळी दगड टाकते. आज इथनं हालतच नाही. आ काल इटा यायच्या त्या म्हणून आबदली तर रात्रीच्या बिचारीने काढून बी टाकली. आ आणि आता टाकायला लागली नाही तर वर आला दीर बोंबलतच. आ पण आता मी हालत नाहीच ना. एक किती ऊन पाळी यायचंय तेवढं येऊ द्या, चक्कर येऊन पडू द्या, पण आज मी टाकणार म्हणजे टाकणारच. वाटच मुजवते आज, उन्हाची हालतच नाही इथनं आता. इथंच बसते आणि इथंच दगड टाकते. मला बी लय टेन्शन आणलं या माणसाने. ह्यासनी वाटतं या ही काय करते काय करते. मी इटाचं लोन नाही माघारी घालवण्याचं सांगत नाही. आलेलं रस्त्याने माघारी गेलं पाहिजे तर. आणि तो वळवाय बी येत नाही तो लोड. असं रॉईस राईस काय तसलं आहे की ते काय म्हणते ती, मला बोलाय बी येत नाही आपलं. हा मागं मागं तशीच नेते ती इटा. नेऊ द्या, आपलं काय घेणं देणं. दोन बाजूला अजून हिकल्या बाजूला एक ही करते, हिकल्या बाजूला एक करते, म्हणजे येत नाही ही मग ट्रॅक्टरच येत नाही ती. तळ्यावरनं ट्रॅक्टर येते जाय का हिकडून ट्रॅक्टर येते जाय हे मला नेमकं माहीत नाही. त्यामुळं दोन्हीकडे बी दगडे लावते आता. निम्मी इकडं निम्मी इकडं, कारण दोन्हीकडे लावल्याशिवाय माणसं वाटणी येत नाही ती. त्यांना पैसे घेऊ वाटत, हे करू वाटत नाही, सोनं घेऊ वाटत नाही पैशाचं. आ घरं बांधून एवढी किती माणसं आहे ती, पाच लेकरं बघाय गेली तर. आ किती राहून राहून किती राहायचं असं, किती एक खोली झाली तर जग राहतंय, माणसं राहते नी. आणि याचे चार चार आणि पाच पाच खोल्या बांधून आता राहायचे. आ किचन काटा करायचा आहे. अगं किचन काटा कराय सपान तुझं लय मोठं आहे, पण हे सपान पूर्ण होऊन देत नाही मी पूजी. सपान पूर्णच होऊन देत नाही मी तुझं. लय उड्या मारती ना, किचन कट्यावर करणार आहे मीन, गॅस आणणार आहे नवीन. अगं बाया आण आण. आणि किशी किचन कट्यावर करती, घर नाही बांधना, किचन कटा नाही होईना तर कशाचे करायचेस तू? आ नुसतं सांगाय परत तुझं. आ मी बी हसणार. पुनमीला चुलीवर करून खायची वेळ आली. घर चांगलं घर पाडलंय व. आता ऊन कसलं पडतंय, वारं कावदान येतंय, असल्यात आता हे होतंय का नाही? आ असल्यात घर पाडून बसले ती टकुरीला शाणीच नाही ती हो, थोडी सकट शाणी नाही ती. आ मला का नाही लय वैताग आणला ह्यांनी, काय करावं नेमकं सुचना. म्हणून आता ही इटा उतरली का नाही ती लय उड्या मारणार आहे ती, त्यामुळे इटा उतरूनच देत नाही आता मी. इटा उतरल्या की मी फसली. त्या इटा आधी आधी म्हणणार सोनं घ्या 4 तोळा आणि एक आयफोन, मगच उठ इटा उतरा, नाहीतर इटा उतरूनच देत नाही आता. एक नाही एक इट सकट उतरून देत नाही आता. हा.
आधी सोनं, मोबाईल आणि परतच त्यासनी इटा उतरायच्या. ए 10 लोड आणा नाही 20 लोड आणा, पण आधी 4 तोळ सोनं आणि मोबाईल घेऊन आल्याशिवाय आयफोन त्याशिवाय मी उतरून. आधी म्हणतो ती ना सोनं नाही तर आयफोन. ए आता दोन्ही बी आणायचं मला. आता एकाला कोण हे करतं काय? नाही नाही, तुमच्याकडे किती पैसा हे आता मला कळलं या, त्यामुळं आता मला घेतलंच पाहिजे तेवढं आयफोन ही सगळं दोन्ही दोन्ही घेतलं पाहिजे तरच बरं आहे, नाही तर काय नाही तुमचं खरंच नाही. दोन्ही बी घेतलं तर बरं आहे. नाही इटा माघारी आलेल्या एकदा गेले का नाही इटा हितनं परत इटा येत नाही त्या, ते बी माणसं वळखून जाते ती. ही बायलाही विचित्र आहे, आपण यांच्या घरी इटाच उतरायची नाही त्या. मग कोणच येत नाही ती इटा घेऊन, मग काय करचाल, बोंबलत बचाल काय? हाय असंच तुम्ही आता उघड्यावर राहावं लागणार, येळ येणार तुमच्यावर उघड्यावर राहायची. हाताने पाडताय ना, हा लय न्याटा या, चांगले घर ढकलून द्यायची, पत्र वडायचं, हा पारण पाडायचं, मग त्याशिवाय माणसं वटणीला येत नाही ती. जरा का नाही उघड्यावर राहिले का नाही मग त्याशिवाय कळत नाही. उघड्यावर राहा म्हणावं आता, किती दिवस उघड्यावर राहते या, राहतो आता. तुझ्यात नखरं आहे तर म्हणल्यावर नखरं ती हीच झालं पाहिजे ना. काय करायचं करू द्या. मी इटा उतरून देत नाही. एकदा इटा माघारी गेल्या की ते गेल्या, परत येत नाही त्या. पण एकदा गेलेल्या परत येत नाही त्या, येतच नाही वाटला ट्रॅक्टरच येत नाही. नाही तिथं सांडीत बी अजून एक ढिगारा टाकते, तिथं वायसा हिथं वायसा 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 करून 3-4 जागेला टाकलं का नाही मग ट्रॅक्टर येत नाही. आधीच त्यात इटा भरलेल्या असते त्या, व मोहरत दगडाव घेतली की ती ही पडेल की माघारी इटा ना इटा. त्यामुळं का नाही आता दगड टाकाय आज भेट नाही, आजही हमखा जाणार आहे ती इटा, मला माहिती आहे. सोनं द्यायला अर्धा तोळा दीर द्यायला चाललाय, जाऊ द्या. ए नाही बायकोला घाला तुमच्या अर्धा तोळ्याचा गंटन करून, पण मला अर्धा तोळ्यात काय तुमच्या मिंद्या पडायचं नाही. ते अर्धा तोळा द्या आणि 4 तोळा सोनं आणि काय म्हणते ते एक आयफोन घेऊन या, या माघारी. नाही इटा मी उतरू लागतो तुम्हाला इटा मग तेवढं आणल्यावर. आ डेकळा घे, आठवतो बोंबलणारच आहे मी, इटाच उतरून द्यावा तुम्ही मला नुसतं. हा तिथं 4-5 जागेला मी वाटला दगड टाकते, बघ कसा ट्रॅक्टर येतोय माघारी. हा पुढं टाकणार मागं टाक. ए तुम्ही मोर काढत जा, मी मागणं टाकत जाणार. हा कॅन्सल करा, कॅन्सल करा. हा माहित होता नाही कसं आणायचं आणा, मला माहिती आहे की तुम्ही आधीपासून लपून चपून डाव खेळणारी माणसं आहे. आम्हाला बेताय म्हणल्यावर मला बेते ती जो ही गरबार बोलते ती उगाच बोंबालते ती, हिला कोण बेत हिला कोण बेत. आ मग माझ्या देखत तुम्हाला इथं आणाय काय? आ मी आणून देत नाही म्हणून. आ सोनं घेतल्या कोण बी आणून दिल की 4 तोळे सोनं आणि एक आयफोन आणा, मी इथं उतरू लागतो तुम्हाला. हा बघू मग कोण आडवं येतंय. मी तो उतरू लागते.
पौर्णिमेला आणायचा आहे, पण मला एकटीला 4 तोळा आणि एक आयफोन घेऊन यायचा. मी सोनं तुम्हाला इथं उतरू लागते का नाही बघा. सोनं फक्त आणलं पाहिजे, नाही दगडा आता टाकते. आता जा कामालाच लागते हळूहळू. नाही बसलं माहित बसायचं, ऊन पडतंय लगेच.